अमित शहांनी मराठा आरक्षणाला हाताळण्याच्या भानगडीत पडू नये, तुमचा राजकीय एन्काउंटर होईल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी थेट अमित शहा यांना दिला आहे. मुळात मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या हुशार व्यक्तीने फेक न्यूजचा बळी पडून असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे, असा सवाल खुद मराठा समाज बांधव उपस्थित करत आहे. आणि अमित शहांनी मराठा आरक्षणाचा विषय हाताळला तरी त्यात वावगं काय, असा देखील प्रश्न ते विचारत आहे. पण मनोज जरांगे पाटील यांचा बोलविता धनी कुणी वेगळाच आहे, हे तर यावरून लक्षात येत आहे. शिवाय विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्याची फेक न्यूज पसरवत आहे. मराठा समाजाचा अपमान होईल असं कुठलंही वक्तव्य अमित शहा यांनी केलेलं नाही. अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप त्यांनी जगासमोर आणावी, अशी मागणी भाजप नेते आता करत आहे. खरा विचार केला तर मराठा आरक्षण हा काय राजकारण करायचा विषय आहे का? मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीने एका पैशाचं देखील काम केलेलं नाही. उलट मराठा समाजाचे आरक्षण त्यांनी संपवले आणि सारथी सुद्धा डबघाईला आणली. आणि आता स्वतःचे अपयश लपवायला महाविकास आघाडीतील काही नेते अशा प्रकारची फेक न्यूज पसरवायचं काम करत आहे. मनोज जरांगे पाटील सुद्धा या फेक न्यूजला बळी पडले आहेत, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर तुमची भूमिका काय आहे? उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले यांनी जाहीर सांगावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही, पण आपली भूमिका स्पष्ट न करता मराठा समाजाचा निवडणुकीत फायदा करून घ्यायचा हा महाविकास आघाडीचा डाव आहे. पण आता हळूहळू मराठा समाजाला त्यांचा डाव कळू लागलाय. आता सत्य बाहेर येऊ लागले. त्यामुळे विधानसभेला मराठा समाज योग्य ते निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे.